मित्रांनो, सर्वांना नमस्कार. राज्यातील सगळ्याधिक बहुचर्चित असलेली जी काही लाडकी बहीण योजना आहे, तर त्या लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भाने एक नवीन बातमी, महत्वाची बातमी समोर येते आहे की या लाडक्या बहिणीच्या खात्याला तीन तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. नेमके कुठल्या बहिणीच्या खात्याला जमा झाले आणि कुणाची नावं यातून वगळण्यात आलेली आहेत याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. दिवाळी नुकतीच संपलेली आहे, भाऊबीज सुद्धा संपलेली आहे. काल परवा उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की दिवाळीची भाऊबीजीचं जे काही बोनस आहे किंवा जी काही रक्कम आहे तर ती रक्कम ही जमा होणार आहे. मात्र नेमकी कधी जमा होणार, कुठल्या तारखेला जमा होणार आणि कुठल्या बहिणींना यातून वगळले जाणार किंवा कुणाला याचा लाभ मिळणार याबाबत कुठलीही स्पष्टता दिलेली नव्हती. मात्र आज महिला व बालकल्याण मंत्री ज्या आहेत आदिती तटकरे, तर यांनीच ही माहिती दिलेली आहे. जी काही बातमी आहे तर त्या बातमीची क्लिप तुम्ही ऐका.
लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला आता सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून बहिणींच्या खात्यामध्ये पैसा जमा आता होत आहे. दोन कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत. राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून ओवाळणी दिली जाते.
एकत्रित हप्ता आहे तीन हजार इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. साधारणपणे दोन कोटी बावन्न लक्ष इतक्या महिलांना आपण हा लाभ आज आम्ही ती डीबीटीच्या माध्यमातून आम्ही वितरित करत आहोत. आणि साधारणपणे
अशा स्थितीमध्ये ही आता रक्कम जे आदिती तटकरे यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलेलं आहे की जवळपास राज्यातील दोन कोटी बावन्न लाख महिलांच्या खात्याला या योजनेचा लाभ आजपासून वितरित करण्यात येत आहे. म्हणजे जो काही सन्मान निधी आहे तर तो सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचं जे पंधराशे पंधराशे रुपये जे काही अनुदान सरकारनं जाहीर केलं होतं निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, तर ते वितरित करण्याला सुरुवात केलेली आहे. डीबीटी अंतर्गत साधारणतः जे काही एन पी सी I अंतर्गत आणि आधारच्या सर्व्हर अंतर्गत जे काही पेमेंट जमा होण्याची जी काही प्रक्रिया असते तर याच्यासाठी मागे पुढे काही कालावधी जात असतो. तर या कालावधीमध्ये, विशिष्ट कालावधीमध्ये ही खात्याला रक्कम जमा होत असते. तर ही जमा करायला सुरुवात केलेली आहे आणि हे सरकार किंवा सरकारचे संबंधित मंत्री हे खोटं बोलतात हे अनेक वेळा यापूर्वी सिद्ध झालेलं आहे. महायुती सरकारनं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की निवडणुकीपूर्वी की तुमचा सातबारा कोरा करू, त्यानंतर सरकारनं हे आश्वासन पाळलेलं नाही. अनेक अशा गोष्टी आहेत की सरकार हे लबाड ठरतं आहे आणि सरकारची जी काही प्रतिमा आहे तर ती जनमानसामध्ये काहीशी खराब होते आहे.
अशातच सरकारने कर्जमाफी तर अजून केलीच नाही. त्यानंतर बच्चू कडू यांचं उपोषण आंदोलन सुद्धा झालं, मात्र त्यानंतरही हे झालं नाही. पीक विमा योजना सुद्धा सरकारने जवळपास ती एक रुपयाची गुंडाळलेली आहे आणि त्यातच पुन्हा त्या एक रुपयाच्या पीक विम्यामध्ये शेतकऱ्यांवर दोषारोप ठेवलेला आहे. आणि अशा स्थितीमध्ये जे काही आदिती तटकरे जे सांगत आहेत की दोन कोटी बावन्न लाख महिला लाभार्थ्यांच्या खात्याला हे पैसे जमा झालेले आहेत, मात्र सरकारच्याच आकडेवारीनुसार ज्यावेळेस अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस मध्ये या योजनेची घोषणा झाली आणि चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पहिल्यांदा लाडक्या बहिणीच्या खात्याला ऍडव्हान्स मध्ये तीन तीन महिन्याचे पैसे जमा झाले, तर त्यावेळेस धडाधड त्यांना मेसेज आले. जवळपास ही संख्या जी लाभार्थी संख्या होती तर सुरुवातीच्या दोन तीन महिन्यामध्ये एक कोटीच्या वर पोहोचली होती आणि अंतिम टप्प्यामध्ये डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत हीच लाभार्थी संख्या दोन कोटी सेहेचाळीस लाखांपर्यंत पोहोचलेली होती. जानेवारीमध्ये पाच लाख महिला लाभार्थी याच्यातून वगळण्यात आले होते. दोन कोटी एक्केचाळीस लाख महिला लाभार्थी या योजनेत जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये उरलेल्या होत्या आणि त्यानंतर सरकारकडूनच जाहीर करण्यात आलं की बोगस महिला लाभार्थी म्हणून जवळपास सव्वीस लाख साडेसव्वीस लाखांच्या आसपास या महिला लाभार्थ्यांना या योजनेतून विविध कारणांखाली वगळण्यात आलेला आहे. आणि काल परवा सरकारकडूनच जाहीर करण्यात आलं की बारा हजार चारशे एकतीस पुरुष लाभार्थी हे पुरुषांनी लाभ घेतलेला आहे. म्हणजे हे सरकारच्या यंत्रणेचा सरकारचा दोष आहे. वास्तविक या गोष्टीची नैतिक जबाबदारी स्वीकारून राज्याचे जे काही दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा महिला व बाल विकास मंत्री असतील, संबंधित मंत्री असतील, तर यांनी आपल्या नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देणं गरजेचं आहे. कारण हा खूप मोठा फ्रॉड आहे. गरिबांच्या कष्टाचे पैसे आहेत, ते टॅक्समधून भरणा केलेले पैसे आहेत. जवळपास एक कोटी त्रेस एकशे त्रेसष्ट कोटी रुपयांचा हा घोटाळा झालेला आहे आणि याला पूर्णपणे सरकार आणि सरकारची यंत्रणा जबाबदार आहे. मग सचिवापासून तर तालुका स्तरावरील अधिकाऱ्यांपर्यंत यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांच्या वेतनातून हे पैसे वसूल केले गेले पाहिजे, कारण हा सामान्य जनतेच्या टॅक्सचा कष्टाचा पैसा आहे. आणि अशा स्थितीमध्ये ही लाभार्थ्यांची एवढी मोठी संख्या कमी झालेली असताना अजूनही संबंधित मंत्री माध्यमांसमोर बोलताना दोन कोटी बावन्न लाख हा आकडा सांगतायत सांगत आहेत. त्यातच आता ह्या बातम्या आल्याच्या नंतर बऱ्याच महिला लाभार्थी ह्या ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन आपल्या खात्याची तपासणी करत आहेत, मात्र त्याचे खाते हे एम्प्टी दिसत आहेत. उलट त्याच्यामध्ये कुठल्या तरी गोष्टीचे पैसे कपात होऊन कमी झालेले दिसत आहेत. मग कुठल्या तरी एपीवाय अंतर्गत कोणाचे तरी पैसे कटलेले आहेत किंवा दुसऱ्या कुठल्या तरी एस I system याच्या अंतर्गत हे पैसे कटलेले आहेत. तर अशा स्थितीमध्ये सरकारकडून जरी घोषणा झालेली असली तरी जोपर्यंत प्रत्यक्षात या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत तोपर्यंत या सरकारची केलेली घोषणा ही खरी मानता येणार नाही. आपण स्वतः जाऊन त्याबाबत पडताळणी करावी. आपल्या काही फीडबॅक असले तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.